तुमचं डिग्री सर्टिफिकेट हरवलंय किंवा मार्कशीट हरवली आणि तुम्हाला ते अटेस्टेशन करायचंय, त्यानंतर तुम्हाला व्हिसा मिळणार आणि तुम्ही बाहेरच्या कंट्रीमध्ये जॉबसाठी जाताय, परंतु डॉक्युमेंट हरवलंय, मग काय केलं पाहिजे? तर तुम्हाला मी काही पुढील स्टेप सांगतो, त्या फॉलो करून तुम्ही तुमचं डॉक्युमेंट परत मिळवू शकता आणि ते अटेस्टेशन देखील करू शकता. तर पहिली स्टेप काय आहे, तुमचं डॉक्युमेंट जिथे हरवलंय तिथे नियर बाय पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही एक FIR करू शकता. त्यानंतर दुसरी स्टेप आहे की तुमचे जे स्थानिक वृत्तपत्र आहेत, जे की न्यूजपेपर, तुम्ही तिकडे एक जाहिरात करून तुमचं डॉक्युमेंट हरवलंय अशी तुम्ही एक जाहिरात करू शकता. तिसरी स्टेप, तुम्ही जे पहिले ऍप्लिकेशन केलंय पोलीस स्टेशनला FIR, ते FIR ची कॉपी, तुमची जाहिरात जी केली ती जाहिरातची कॉपी, हे सपोर्टिंग डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही युनिव्हर्सिटीमध्ये एक ऍप्लिकेशन करू शकता. तिथून तुम्हाला 15 ते 20 दिवसामध्ये तुमचं डिग्री असेल, मार्कशीट जे काही हरवले ते डॉक्युमेंट तुम्हाला मिळेल. परंतु ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट्स मिळालेलं असतं त्यावेळेस तिथे डुप्लिकेट म्हणून मेन्शन होऊन येतं ते, तर त्यावेळेस ते अटेस्टेशन केलं जात नाही. तर त्यासाठी काय केलं पाहिजे, एक असं एक तुम्हाला शपथपत्र बनवायचं, एक ॲफिडेव्हिट बनवायचं, तिकडे सगळं मेन्शन करायचं आहे की जे तुमचं डॉक्युमेंट हरवलंय, तुम्ही परत रिइश्यू केलंय, हे सगळ्या गोष्टी त्या शपथपत्रावरती ॲफिडेव्हिटवरती मेन्शन करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुमचं ॲफिडेव्हिट आणि ओरिजिनल जे डिग्री आहे डुप्लिकेट तुम्हाला मिळालेलं, हे तुम्ही एम्बेसीमध्ये जाऊन सबमिट करू शकता आणि तुमचे डॉक्युमेंट तिकडे मग तुम्हाला अशा प्रकारे अटेस्टेशन करून दिले जातील. जे तुमचं डिग्री आहे किंवा मार्कशीट आहे, आता हे UAE साठी अटेस्टेशन आहे, अशा प्रकारचं तुम्हाला स्टॅम्पिंग करून दिलं जाईल आणि तुमचं डॉक्युमेंट अटेस्टेशन होऊन तुमचा व्हिसा तुम्हाला मिळू शकतो. आणि तुम्ही अटेस्टेशन पूर्ण कंट्रीचे करू शकता, जसं की UAEचं असेल, कतारचं असेल, कुवेत असेल किंवा युरोपियन कंट्रीचे अपोस्टाईल असतील, हे सगळ्या प्रकारचे अटेस्टेशन तुमचे होऊन जातील, तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला जर तुमचे डॉक्युमेंट अटेस्टेशन करायचे असतील किंवा असं काही प्रॉब्लेम असतील, तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय या नंबरवरती. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, युट्यूबला, इंस्टाग्रामला फॉलो करू शकताय. धन्यवाद.